चर्चा होईल. काल ते आलेले शिष्टमंडळाशी आज चर्चा होईल. आझाद मैदानावर जाणार. आझाद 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 मुंबई जाणार, मुंबई जाणार. चर्चा करतो शिष्टमंडळाची, आता चर्चा करतो. काय विषय आहे ऐकतो आधी, नंतर मीडियाशी बोलतो मी. चर्चा झाल्यावर.
तर आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. अगदी काही क्षणामध्ये manoj jarange पाटील यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. शिष्टमंडळाच्या बैठकीनंतर manoj jarange पाटील यांची पत्रकार परिषद आहे आणि आझाद मैदानावरती जाण्यावर manoj jarange पाटील ठाम असल्याचं सुद्धा त्यांनी नुकतंच आता माध्यमांशी बोलताना सांगितल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष आता manoj jarange पाटील यांच्या आजच्या या पत्रकार परिषदेकडे असणार आहे. आत्ताचे पुढचे महत्त्वाचे 2 तास आहेत आणि याच 2 तासामध्ये ही शिष्टमंडळासोबतची बैठक संपेल आणि त्यानंतर manoj jarange पाटील मराठा आंदोलनासंदर्भातली त्यांची पुढची भूमिका काय आहे हे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करू शकतात. पण आझाद मैदानावरती जाण्यावरती manoj jarange पाटील हे ठाम असल्याचंही आपल्याला कळतंय. या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे यांच्याशी. माधव, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की अखेर 26 जानेवारीचा तो दिवस आलेला आहे आणि manoj jarange पाटील असंख्य मराठा बांधवांसह आता मुंबईच्या वेशीवरती दाखल झालेले आहेत. या आंदोलकांच्या नेमक्या भावना काय आहेत, काय त्यांना खरंच वाटतंय का आज आपल्याला आरक्षण मिळेल?
श्वेता, हा महाराष्ट्रभरातला मराठा मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर आलेला आहे. हे बघ, ते सगळ्यांना प्रतीक्षा आहे की manoj jarange पाटील आणि सरकारच्या शिष्टमंडळाबरोबर काहीतरी सकारात्मक चर्चा होईल. आणि गेल्या 7 दिवसांपासून आंतरवाली सराटीपासून ते मुंबईपर्यंत दाखल होत असताना हा लापेष्टा सहन केल्या आणि त्या करत मराठा आरक्षण मिळावं, manoj jarange पाटलांनी जी मागणी केली ती मागणी पूर्ण व्हावी अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. आणि त्या दृष्टीनं काय वरून चर्चा होते आणि त्यानंतर निर्णय काय होतो हे ऐकण्यासाठी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे APMCच्या समोर हे सगळे मराठे एकवटलेले आहेत. प्रचंड मोठी गर्दी महाराष्ट्रातून आलेल्या मराठ्यांची आहे. या परिसरामध्ये जिकडे पाहावं तिकडे भगवे ध्वज, भगव्या टोप्या आणि मराठ्यांचा आवाज, एक मराठा लाख मराठा अशी स्थिती आहे. आणि या सगळ्या मराठ्यांना तीच प्रतीक्षा आहे की आज यातून तोडगा निघावा, कारण 5 महिन्यांपासून संघर्ष सुरू आहे आणि तो संघर्ष मराठ्यांच्या वाट्याला कायमस्वरूपी दूर व्हावा यासाठीची हा प्रयत्न आहे. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय वाटतं आजचा दिवस मराठ्यांसाठी महत्त्वाचा वाटतोय?
आज खरं म्हणलं तर आम्ही इथं प्रतीक्षा करत आहे की आम्हाला कधी आनंदाची बातमी सरकार आपल्याला देत आहे. आम्ही 6-7 महिन्यापासून संघर्ष चालू आहे आणि आम्ही दादांसोबत पायीसुद्धा दादाचं एक महिला साखळी म्हणून आम्ही इथून तिथून करत आलो.
पण आता चर्चा झाल्यानंतर गुलाल उधळणार का?
नक्कीच सरकारने जरा कधी
गुलाल उधळणार?
हो, नक्कीच गुलाल उधळूनच आम्ही मुंबईत
गुलाल उधळून कुठे निघणार?
गुलाल होतो.
निश्चित आम्ही इथे जरांगे पाटलांच्या नेतृत्वात असंख्य संख्येने मराठा बांधव आलेले आहोत आणि आज आम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त खरोखर आशा पल्लवी झालेल्या आहेत की.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना गुलाल उधळायचा आहे आणि म्हणून हे सगळे मराठे बघा टाळ्या वाजवतायत. saam tv गेल्या 7 दिवसापासून या सगळ्यांच्या वेदना, या सगळ्यांचं दुःख, या सगळ्यांची मागणी लोकांसमोर आणतंय, महाराष्ट्रासमोर आणतंय आणि हे सगळे साम टीव्हीवर आता या क्षणाला पाहताय. हे APMCचं मैदान आहे, या मैदानावर असंख्य मराठे उभे राहिलेत. त्या पलीकडे म्हणजे जिथं आपण पाहतो त्याच्या पलीकडे हजारो वाहनं आहेत, ज्या वाहनामध्ये मराठे मुंबईकडे जाण्यासाठी सज्ज झाले आहेत. पण आता या घडीची चर्चा महत्वाची आहे आणि चर्चा झाल्यानंतर नेमका काय निर्णय येतो ते पाहणं महत्वाचं आहे. दादा कुठून आले, काय काय वाटतं?
करमाळा. आरक्षण मिळलंच पाहिजे, आमच्या हक्काचं आहे आरक्षण, आम्ही घेतल्याशिवाय जाणारच नाही.
आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही. बाबा कुठून आला?
संभाजीनगर.
बरं, काय काय वाटतं आज?
आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरहून आलेत, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. आज सगळ्यांना एकच वाटतं, म्हणून बघा रात्रभर चालले, सकाळी उठल्यानंतर इथं दाखल झाले आणि त्यानंतर या सगळेजण इथं थांबल्यानंतर आता त्यांना प्रतीक्षा आहे की वरून काय निर्णय होतो. आता या क्षणाला श्वेता की manoj jarange पाटील हे त्यांच्या लीगल टीम बरोबर गेल्या अर्ध्या तासापासून चर्चा करतायत. लगेच ही चर्चा शिष्टमंडळासोबत होईल.
नक्कीच,
शिष्टमंडळामध्ये मंगेश चिवटे आणि सुमंत भागे हे सचिव आहेत आणि त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर तो निर्णय इथं सांगतील.
अगदी बरोबर.
त्यानंतर एक मोठी सभा होईल. सभा झाल्यानंतर मग पुढचा निर्णय ठरला जाईल. आपला जे माहिती मिळते, स्वतः मुख्यमंत्री सुद्धा श्वेता याच ठिकाणी येऊन त्यांची भेट घेऊ शकतात आणि मराठ्यांना सुद्धा आश्वासित करू शकतात की त्यांनी शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची, ते मी मराठ्यांना करून.
नक्कीच.